नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजलेत 5. आमचे गावची गाडी आहेत, मुंबईला चालले. सकाळी होती पण गाड्या लेट होत्या, आज भेटल्या. आणि एक गाडी आमची ते बंद पडले, त्यामुळे दुसरी गाडी येते. तर आता मुंबईकरांना सोडायला चाललो आहे. मी उद्या येणार आहे. चला आता मुंबईकरांना सोडायला जाऊया. मुंबईकरांची काय घाई झाली ते दाखवतो तुम्हाला. आणि बस कोणती बस पडली ती पण तुम्हाला दाखवतो. चला आता आपण वरती भेटूया. ही बस बंद पडले, चढत नाही वरती. हे मुंबईकर चालले वरती बोचके घेऊन. उचला बोचके, मारा खांद्यावर आणि घेऊन चला वरती. हे बघा बोचके बघा, बोचके बघा, यांचे बोचके बघा, एकाचे बोचके बघा. आणि ही गाडी बंद पडलेली आहे, ही गाडी बंद पडलेली आहे. त्यामुळे आता चाललेत वरती. एक गाडी वरती आहे, दुसरी गाडी खाली आहे. आता तिसरी गाडी नवीन येते, तिला घ्यायला चालले सर्व वरती. भीमो जा मुंबईत, मुंबईत जा, मुंबईत. भीमाला पण मुंबईत घेऊन जा. आणि हा आमचा सुंदर असा गाव. का पाय नाही उचलत तुझं? चल लवकर. हा हा बोचकं न्यायचे कामं करते गाडीवरून. मुंबईकर निघाले मुंबईला. गाडी आता आली. सकाळी सुटलेली गाडी सुटणार होती, ती आता सुटते गाडी आमची. आणि फायनली गाडी आली यांची. गाडीचा आवाज आला. फायनल नवीन गाडी आली. एक गाडी बंद पडली, एक गाडी वरती आहे आणि दुसरी गाडी आली फायनली. हे बघा, कोकणची लाल परी, लाल डबा. सुंदर असं पब्लिक बघा किती आहे गाडीला सोडायला. मचाव मचाव मचाव. मुंबई जात आहे सकाळपासून निघालेली पब्लिक. कसं वाटतंय, कसं वाटतंय?
खूप कंटाळलेलो आहे आम्ही उभं राहून राहून इकडे.
एकदम भारी, एकदम भारी, एकदम भारी भारी. कसं वाटतंय, कसं वाटतंय? जा हे मुंबईत जा. पब्लिक उठला, उठला, बोचका उठला, बोचका उठला, बोचका उठला, बोचका उठला.
आंघोळ वाटतं, आंघोळ वाटतं. मुंबईत जाणारी पब्लिक, मुंबईत जाणारी पब्लिक, मुंबईत जाणारी पब्लिक, मुंबईत जाणारी पब्लिक. हे गावाली गावाली सर्व गावाली. चायनीजच्या पार्ट्या करणार आहे. हे चायनीजच्या पार्ट्यावाले आहेत, हे चायनीजच्या पार्ट्यावाले आहेत. हे लाल परी. ते गोलगप्पा चालला तू, ते गोलगप्पा चालला. करू bye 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 public. अरे जा आता तोंड खाला कर, गावात राहा.
भात कापायला होतो, भात कापायला.
फुल पब्लिक, मचाव पब्लिक. तुम्ही जा मुंबई, तू बस काय बरं, जा लवकर. हे बघ, जा, झोपतात बघ, हे झोपतात बघ, झोपतात बघ, झोपतात आहे. वाव, सुंदर सुंदर पब्लिक, मचाव. जा, चालता हो, चालता हो. ये जाय, पोलीस पोलीस कर जा. फुल पब्लिक. बोचकं बघा यांचं, बोचकं बघूनच भारी आहे. हे चालले तिकडच्या गाडीमध्ये, पुढच्या गाडीमध्ये चाललेत. आणि आहे ही लाल परी. ही दुसरी गाडी, अजून एक वरती गाडी आहे. दोन गाड्या आहेत आमच्या. जय देव जय देव. हे आमचा टमाटर, छोटा डॉन, हा चाललाय मुंबईत. ते हिरो आहे तो. हा मोठा टमाटर आणि हा छोटा टमाटर, हा छोटा, हा मोठा आणि हा छोटा, दोन टमाटर. हा बघा, हा एक टमाटर, हा एक टमाटर. कॅमेरा कॅमेरा आहे. सोडायला पब्लिक. ह्याला काय अभ्यास येत नाही, अभ्यास बिभ्यास काय करायला नको ह्याला.
येत येत गप्प.
मुंबईकरांना सोडायला चालेल पब्लिक. हा बघा, ह्याला मुंबईच नाही आधी त्या सर्वांनी. एक गाडी पाठीमागे आहे, एक गाडी वरती आहे, इकडे एक गाडी आहे बघा. हो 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 हो. पाहिजे का बोल, विकतोय. ये ये, रडू नको, रडू नको, नको रडू नको, रडू नको, रडू.
तू कशाने जातोयस?
मी बाईक नाही,
आणि रेनकोट आणि कुठं?
रडू काय नाही. जा ये, चल जा, नालासोपारा जा, नालासोबत, नालासोपारा चला चला, Nalasopara full half ticket, half ticket.
तू ह्यात केलाय.
चला चला, Nalasopara full half ticket,
bye जात. ए, तू सकाळी कुठे होतास ना, गाडीला होतास ना, आता कुठे आलास मध्ये?
full public. मी आता आला, अचानक भयानक आहे माझा, माझा अचानक भयानक आहे, मी कधी पण जाऊ शकतो.
शूटिंग काय करतोय? तू पण निघालास?
अरे
तुला कोणी गाडीत घेतला?
मला काय तिकीट, माझं तिकीट फुल, सर्व माझं तिकीट आहे. अरे अरे रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको, अरे रडू नको, रडू नको, रडू नको. आला मग तो मोठी सीट आहे. आदो रडू नकोस.
बास, मला नाही जायचंय, मला नाही जायचंय.
आदो आमदार सीट. अरे हा तुला उभं करा तू पण. ए याला कुठं देव पावला? याला देव कुठला पावला पण? गाडी फुल पॅक.
गोली बिली आणली.
जावा सावकाश, पुढच्या वर्षी येऊ आम्ही भेटा तुम्हाला. ए पुढच्या वर्षी येऊ आम्ही तो भेटायला, पुढच्या वर्षी येऊ आम्ही तुम्हाला भेटायला.
पुढल्या सर नाही, 10 वर्षात लग्नाला येईन. तू कुत्रा चल. आणि मग रेनकोट आणि कुठे आहे?
नाही ताई, मी वेणेश्वर चाललोय. बाय.
सकाळ म्हणजे
ही आहे दुसरी गाडी आमची. आमच्या अशा दोन गाड्या आहेत वाडदी खालच्या वाडीच्या. पब्लिक सोडायला आली ही. टाटा बाय बाय, पुढच्या वर्षी भेटू. ganpati bappa मोरया. शिमग्याला यावा सर्वांनी. ओके, सर्वांनी शिमग्याला यावा. आदू रडू नको, आदू रडू नको, आदू रडू नको. आदू रडतोय, आदू रडतोय. देव कुठं पडला? अरे रडू नको, अरे रडू नको. बाई बाई बाई, हा रडतो का पण? हा देव कुठला पावला ह्याला?
बिर्याणी अजून आहे, बिर्याणी बिर्याणी.
ए अक्षय, अजून चान्स आहे तुला, अजून उतरू शकतो. बाई, बाई, अजून उतरू शकतो.
बघ टाइम गेलाय ना, चालणे आले अजून.
रडताय मैत्रीण, रडतात आहे, रडतात आहे मैत्रीण, त्याला रडतात आहे. बघ हा मैत्रिणी बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. अरे अक्षय नको, अरे चायनीज. रड नको आदू, रड नको आदू, आदू रड नको, रड नको, रड नको, रड नको, रड नको.
जा जा लवकर जा, घरात जा, घरात जा.
50 दे, 50 दे.
झालं, दिलेलं दिलेलं.
चला चायनीज खायला. ganpati bappa. फायनली आमच्या दोन गाड्या एक गाडी पुढे चाललेली आहे. ganpati bappa. एक गाडी आणि एक गाडी फुल पब्लिक मचाव. रडू नको, सावकाश जा. रडू नका, रडू नका, सावकाश जा, सावकाश जा. अरे अरे रडतोय रादीप, रडतोय हे रादीप रडतोय. हा बघ मस्त.
पिंपळ गणपती मंदिर,
अरे जाळ्यावर सावकाश जा.
गणपती मंदिर.
मैत्रिणी रडतात आहे, सर्व कसं रडतोय, सर्व रडतंय आमचं, सर्व रडतंय. उगी उगी उगी, बाई बाई बाई. पण रडवाली रडवी आली, रड. हे पण रडतात आहे, हे पण रडतात आहे. नंडू बंडू सिड्डी पिड्डी.
ए इकडे फिरव, इकडे फिरव. ganpati bappa मोरया.
एवढे हॅलो का घेतो? खडखड आहे.
इकडे बघा हे.
ये तांबे. आपल्या इकडे पण आहे लावलेली.
चलो.
आता चालले चिकन चायनीजची पार्टी करायला.
फोटो नाही येत आहे.
चलो रे ganpati bappa.
ती म्हणाली एवढी आहे.
हात हात करा, हात करा. नाही, ही नाही, दुसरी आहे. रे येऊ दे.
हा बघ मेस.
मला तुम्ही बघा काय पाहिजे.
बघा.
ए रोहन, थांब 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 थांब.
ए धापणे धापणे ए धापणे ए बाप्पा माझ्या.
चटणी जाणार रे.